मडवी भालगाव.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या. पायथ्यावरून बिनजोडची शर्यत सुटली. लक्ष द्यायचं आहे, बिनजोडची शर्यत पळते. सुंदर अशा दोन गाड्या आणि दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला होत्याचं नव्हतं झालं, कारण नशिबाचा खेळ आहे. म्हणून जरा बैल आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. गाड्या सुटल्या, पायथ्यावरून बिनजोडची शर्यत सुटली. लक्ष द्या, लढत चालवली दोघात सुंदर अशी. कोण होतोय गुलालाचा मारकरी, बिनजोडचा मारकरी? कुणाच्या पदरात यश आहे? अतिशय सुंदर आणि पलीकडं निर्वाद असं वर्चस्व. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
या ठिकाणी वेळाकडून प्रसिद्ध बैलगाडी मालक
गाड्या सुटलेत, लक्ष द्या प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत. ओ गावाले, ऐ ओ स्टेजवर उभे राहा, या ना मागं.
या ठिकाणी प्रकाश म्हात्रे पाले बुद्रुक यांच्या पाले बुद्रुक पनवेल यांच्याकडे या ठिकाणी समालोचन करतो. ऑनलाईन 500 रुपये वर्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
आता या शर्तीचा निकाल पेंडिंग आहे. कॅमेऱ्याचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल दिला जाणार आहे. आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. विजय बैलगाडी मालकाचा राहुल ड्रायव्हर मर्डेकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. भास्कर कामते बोरगाव आणि सुहास जगताप.
हो हालवाले भीमा लक्ष्मण ओवाल हाल, आपली गाडी पायथ्यावर जाऊ द्या. भीमा लक्ष्मण ओवाल हाल, आपला जोड पायथ्यावर गेलेले.
प्रकाश पहलवान आर्वीकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर गाडी पळवली राहुल ड्रायव्हरने गाडी बिनजोडची मानकरी.
काका पाटील वारुंजी आणि महेश आप्पा चव्हाण कालगावकरांच्या बिरजेची सुंदर अशी गाडी विजयी झाली. त्याबद्दल या ठिकाणी ते बिनजोडचे मानकरी ठरले. गाड्या सुटलेत, लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि निर्वाद असं वर्चस्व. आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजयी. धन्यवाद.
गाड्या सुटलेत, लक्ष द्या प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत पळते. सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू, अतिशय सुंदर आणि म्हातारा ड्रायव्हर रामोसवाडीचा. आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद.
पहिलुरुस्त दारू दोन माझ्या 11,000 बरोबर कमी यांना मैदानात जोर लवकरात लवकर जोर द्या. आणि
अतिशय सुंदर. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी. धन्यवाद. लखन शेठ चव्हाण चंद्रपुरीकर, आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे. आपल्याला अल्ताफ मुल आणि पांघरीकर बोलवत आहे. गाड्या सुटलेत, लक्ष द्या. ओ स्टेजवर उभे राहणार अल्ताफ भाई, आपल्या पुढचे सगळे खाली घेते, जिन्या उभे राहिलेले. अय निळा शर्ट गावाले, खालचं काय दिसत नाही, खाली या. अतिशय सुंदर. आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद.
आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक लखनभाऊ चव्हाण चंद्रपुरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे. हिंदुराव चव्हाण कुमटे, अर्जुन चव्हाण कुमटे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी दादांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. त्याचबरोबर या ठिकाणी रमेश चव्हाण, राहुल ड्रायव्हर मरडे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. आपण आपल्या या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आणि खुश
त्याचबरोबर या ठिकाणी बाबा चव्हाण कुमठे.
खंडेश्वर प्रसन्न, खांबालेश्वर प्रसन्न.
डान्स कर्जत कोटिंबे यांना सोळा चेहरा प्रसन्न आहे. सांगली
खटाव यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय.
जरंडेश्वर प्रसन्न, जरेश्वर कलेक्शन कोरेगाव, फक्त बैलून शेवटी का फक्त बैलून उजवीत एक बाटली 5000 बरोबर रक्कम आहे.
या ठिकाणी आता हर्ष कुंदन कवडेवाडीकरांची गाडी विजय झाल्याबद्दल समालोचन करते या ठिकाणी 100 बक्षीस मनापासून धन्यवाद. आता या शर्यतीमध्ये डावी साईड विजय, धन्यवाद. या ठिकाणी प्रशांत आप्पा चव्हाण महागाव,
प्रकाश म्हात्रे, प्रकाश म्हात्रे यांच्याकडून समालोचन करताना 500 रुपये बक्षीस आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
प्रशांत आप्पा चव्हाण महागाव यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतो. प्रशांत आप्पा आपण या ठिकाणी स्टेजवरती येतोय.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, लढत चालू आहे.
जरंडेश्वर कलेक्शन कोरेगाव साईड उजवी एक बाटली 5000 बरोबर रक्कम, एक हातात एक बैल यांना समाजात सर्व लवकरात लवकर द्या.
आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय, धन्यवाद. विजय बैलगाडी मालकाचं विजू ड्रायव्हर सातारोडकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
घरचा साथ. सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला.